येस, हॅलो, तर मी आहे आदित्य. तर आज आपली असणार आहे छोटीशी एक राईड. ते म्हणजे आपण आता आहोत कशेळीमध्ये. कशेळी सगळ्यांना माहितीच असेल की कशेळी देवघळी बीच आणि आडिवरे याच्यामध्ये. तर आता आपण जाणार आहोत लक्ष्मीनारायण मंदिर कशेळीमध्ये, कारण गणकादित्य मंदिर, सूर्य मंदिर जे आहे ते सगळ्यांना माहितीच असेल, तर ते सगळ्यांनी बघितलेलं आहे. किंवा देवघळी बीच, देवघळीचा टेबल पॉईंट जो आहे तो देखील सगळ्यांनी बघितलेला आहे. आज आपण जाणार आहोत लक्ष्मीनारायण मंदिर कशेळीमध्ये, जे की खूप जुनं मंदिर आहे. आणि मला माझ्या मित्रांकडून माहिती मिळाली की ते मंदिर इतकं सुंदर आहे, जुन्या बांधकामाने असं असलेलं, त्यामुळे आपण ते कव्हर करायला जाणार आहोत. लक्ष्मीनारायण मंदिर कुठे?
लेफ्ट मारायचा.
आता सरळ जाऊ ना पुढे?
नाही नाही, आता सरळ जा.
हां
हा बघला, लेफ्ट मारायचा.
हां
पुढे गेल्यानंतर बोर्ड लावलेलं आहे.
हां बर, किती? एक दोन दोन मिनिट, दोन मिनिटच आहे फक्त.
एक दोन मिनिटं लागतात.
ओके ओके, ठीक आहे.
दोन मिनिटं.
हा, बंगल्याच्या इकडनं लेफ्ट.
हा, लेफ्ट मारायचा, जायचं, दोन मिनिटं थांबायचं, खाली ब- मंदिर आहे.
ओके, thank you. आपण जवळ आलेलो आहोत, ऑलमोस्ट दोन मिनिटावर आहे असं ते म्हणतायत. एक अर्धा किलोमीटर असेल माझ्या अंदाजे. बघू आपण किती वेळ लागतोय. ओके, हा लेफ्ट आहे. हीट खूप आहे या दिवसामध्ये, त्यामुळे कॅमेरा पण आपला थोडा हीट करतो. थोडी काळजी आपल्याला घ्यायला लागते, ती म्हणजे प्रॉपर त्याला केसमध्ये ठेवून जास्त वेळ ऑन ठेवला तर तो खूप हीट करतो. हीट केला तर मग ऑटोमॅटिकली रेकॉर्डिंग देखील बंद होतं. तर असं आहे. आणि आपण प्रॉपर कशेळी गावामध्ये आहोत, जे पावसपासून जवळपास एक आठ ते नऊ किलोमीटरवर आहे.
मला वाटतं हा लेफ्ट आहे असं माझ्या अंदाजे आहे, पण चेक करूया एकदा. नाही, सरळच जायचंय. दोन्ही बाजूला आंब्याच्या बागा आहेत, बघू शकता तुम्ही, आंबे लागलेले आहेत. पण आपला मोह आवरून आपल्याला तसं करता येणार नाही, कारण हे आंबे दुसऱ्या लोकांच्या मालकीचे आहेत. तर जो कोणी हा व्हिडिओ बघताय त्यांनी एक गोष्ट लक्षात घ्या की मोस्टली मोस्ट ऑफ the बाहेरचे लोक की जे बाहेरून येतात तर त्यांनी असं आंब्याला वगैरे हात लावू नये, कारण ते व्यावसायिकांचे असतात आंबे. हे व्यावसायिक शेतकरी जे आहेत तर ते चोरणे खूप चुकीचं आहे माझ्या मते. आपण मंदिराजवळ आलेलो आहे, इकडून खाली मंदिर आहे, तुम्ही बोर्ड बघू शकता, लक्ष्मीनारायण देवस्थान. आपण आता आलेलो आहोत मंदिराच्या इकडे. आपण मंदिर बघू शकतो, पूर्ण जुनं असं बांधकाम असलेलं हे मंदिर आहे, लक्ष्मीनारायण मंदिर बघू शकता.